नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी मांदेली फ्राय. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ही मांदेली घेतलेली आहे, गोल्ड फिश. ही स्वच्छ मी साफ करून घेतलेली आहे, ती बघा अशी. आज आपण ती मस्त फ्राय करणार आहोत. आपण यात टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट, नंतर आपण मीठ टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मसाला. तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे चिंचेचा कोळ, एकदम जाडच करून घ्यायचं आपल्याला. आता आपण हे व्यवस्थित या मांदेलीला लावून घेणार, असं व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता हे आपलं झालेलं आहे. आता हे आपण थोडा वेळ ठेवून देणार आहोत. आता आपण मांदेलीसाठी फ्राय मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलंय अर्धा पेला. त्याच्यामध्ये इथे मी दोन चमचे रवा घेतलाय. रवा टाकल्यामुळे कुरकुरीपणा येतो. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद आणि अर्धा चमचे मसाला. हे आता आपण पहिले मिक्स करूया. आपण मांदेलीला पण मीठ लावलेलंच आहे, पण हे आपलं पीठ आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. हे आता आपलं रेडी झालेलं आहे. आपण जे आज मांदेली बनवणार ते एकदम कुरकुरीत असे होणार आहेत. आता आपण मांदेली फ्राय करायला घेऊया. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यात टाकणार आहोत लसूण. आपण हे मसाला इथे बनवलेलाच आहे. आता फक्त आपण त्याच्यामध्ये असं आपल्याला करायचं आहे, कारण की एकदम असं दाबून वगैरे नाही घ्यायचं, मग ते चिकट होतं. सो वरचेवरच घ्यायचं आहे आणि असं आपल्याला ठेवायचं. आणि गॅस आहे तो आपल्याला स्टार्टिंगला जरा फास्टच ठेवायचा आहे, एकदम बारीक नाही ठेवायचा आपल्याला. अशा प्रकारे असं वरून वरून टाकून अगदी आपल्याला असं असं टाकायचं.
अशा प्रकारे केली ना की एकदम मांदेली कुरकुरीत होतात, अगदी छान लागतं. ही मच्छी जरी छोटी असली ना तरी टेस्ट भारी आहे, एकदम खूप छान लागते. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा जरा. दाखवतो. तरी बघा आता आपली मांदेली सर्व झालेली आहेत. आता ही आपण फ्राय करून घेणार व्यवस्थित अशी. आपला गॅस अजून मोठाच आहे. छान झाली. आता आपल्याला गॅस थोडा कमी करायचा आहे. ही बघा आता आपली खालून व्यवस्थित झालेली आहेत एकदम. आता आपण यांना पलटी मारणार आहोत. बघा बघा एकदम कुरकुरीत झालेली आहे ती मांदेली. अगदी मला काढतानाच दिसतात की एकदम कडक कडक झालेली आहेत. सावकाशच एकदम करायचे, एकदम घाई नाही करायची, म्हणजे तुटण्याची शक्यता असते. ही बघा ही आपण पलटी मारून झालेलीच आपली. आता ही सुद्धा आपण एकदम कुरकुरीत करून घेणार आहोत. आपला गॅस आता आपण मीडियम गॅसवर ठेवलेला आहे आणि आपण आता फ्राय करून घेणार आहोत. तर ही बघा इथे आपली कुरकुरीत अशी मांदेली ही फ्राय आता झालेली आहे. ते बघा आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहोत. चला तर इथे आपली झटपट अशी कुरकुरीत मांदेली फ्राय रेडी झालेली आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.